मंडळी, महाराष्ट्र हळूहळू विधानसभा इलेक्शन मोडमध्ये जाऊ लागलाय. विधानसभा निवडणुकीची वातावरण निर्मिती सर्वच राजकीय पक्षाचे नेते करण्यात कुठलीच कसर सोडत नाहीत. एका बाजूला महायुतीचं लाडकी बहीण योजनेचं ब्रँडिंग चालू आहे, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठका आणि चर्चांचं सत्र सुरू आहे. अशातच अधूनमधून महाविकास आघाडीमधून काँग्रेसकडून नाना पटोले, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड अशी मंडळी मुख्यमंत्री पदाबाबत बोलत असतात. परवा बाळासाहेब थोरात म्हणाले, पुढचा मुख्यमंत्री काँग्रेसचा असेल. इकडे उद्धव ठाकरे गटांकडून संजय राऊत पुढील मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच असतील असं जाहीर करण्याची एकही संधी सोडत नाहीत. परंतु उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुख्यमंत्री पदाबाबत एवढा पॉझिटिव्ह का आहे? ठाकरेंना मुख्यमंत्रीपद का हवंय? तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, ठाकरे सेनेला मुख्यमंत्रीपद का पाहिजे त्याची तीन कारणं आहेत. तर कारण नंबर एक, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अडीच वर्षापूर्वी फूट पडली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. त्याची सल ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे आणि याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवं आहे. तर कारण नंबर दोन, ठाकरेंना पुढील राजकीय वारसाची म्हणजेच आदित्य ठाकरेंची सोय लावायची आहे असं बोललं जातंय. मुख्यमंत्रीपद असेल तर आदित्य ठाकरेंना राजकारणात सेट करणं उद्धव ठाकरेंना सोपं जाऊ शकतं, म्हणून ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवंय. कारण नंबर तीन, मुख्यमंत्रीपद मिळणार असेल किंवा मिळालं तर संघटना बांधणी करणं सोपं होईल, कारण शिंदे यांच्या फुटीनंतर संघटना खिळखिळी झाली आहे. कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह ठेवायचं असेल आणि राजकारणात टिकून राहायचं असेल तर उद्धव ठाकरेंना माहिती आहे मुख्यमंत्रीपद आपल्याकडं असणं गरजेचं आहे, म्हणून ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.